एकोणतीस मेला यांच्यावर एफ आय आर दाखल केला, परंतु त्याच्यात ज्या दोघांनी अपहरण केलं होतं एकाच व्यक्तीचं त्याच्यात स्पष्ट नाव आहे आणि एक इतर आरोपी आहे, त्याचा कुठंही तपास झाला नाही. म्हणजे आरोपीला कळून चुकलं की आपलं काहीही होत नाही. त्याच अनुषंगाने पुढं ज्या कार्यालयात याच्यातला जो सूत्रधार आहे वाल्मिक कराड, पहिल्यांदा नाव घ्यायलो मी, या सूत्रधाराने जे काही खाली आदेश दिले, जे काही खाली सूचना दिल्या काय करायचंय ते, त्या सूचनेप्रमाणे या सगळ्या लोकांनी हे जे काही अकरा एकोणतीस नोव्हेंबरला जे काही खंडणी मागण्यासाठी हे गेले, खंडणी मागितली, तरी देखील तिथं काय झालं, कुठलाही गुन्हा रजिस्टर झाला नाही. हे सगळे कार लोक पोलीस स्टेशनला गेले पण तिथं कुठलाही गुन्हा झाला नाही. आज मला हे म्हणायचंय की जर जिथल्या तिथं सगळे गुन्हे नोंद केले असते तर पुढच्या घटना झाल्या नसत्या. एवढ्यावर हे लोक थांबले नाहीत. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन होता, त्या दिवशी हे परत लोक या टोळीतले हे आठ जण हे परत आवादा कंपनीवर आले. परत एका दलित बांधवाला अमानुषपणे मारहाण चालू केली. तो किंचाळत होता, तो लाठ्याने मार खात होता, म्हणून गावातल्या एका व्यक्तीने फोन केला संतोषांना देशमुख यांना की अशी इथं गोष्ट घटना घडली आहे, इथं या. तो सोडवायला गेला, भांडण सोडवताना ह्याला मारलं. गाव गावातल्या लोकांनी त्या आरोपींना म्हणजे हातापाई झाली. तो अशोक सोने नावाचा दलित बांधव हा दुपारी एक वाजेपासून ते साडे दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये भीक मागत होता की माझा एफ आय आर घ्या, माझी म्हणजे माझा जी काय मला शिकायत करायची आहे, जे काय मला एफ आय आर द्यायचा आहे ते घ्या. तर घेतली नाही. का घेतली नाही? तर यांना हे राजकीय पाठबळ मिळालं होतं. ह्या जे एक नंबरचा आरोपी आहे, बीड जिल्ह्यात अशी गोष्ट आहे की आरोपी सांगल त्याच्यावर एफ आय आर होणार आणि आरोपी ज्याच्यावर नाही सांगल, म्हणजे जे ज्या गोष्टी आरोपी सांगल त्या गोष्टी या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत होत होत्या. मुख्यमंत्री साहेबांनी जे कर्तव्यदक्ष कावत साहेब आहेत त्यांची नेमणूक केली, परंतु खालचे लोक अजून तसेच आहेत. ते अॅट्रॉसिटी घेतली असती तरी देखील हा गुन्हा घडला नसता. आणि संतोषांना तिथं गेले म्हणून वरून आदेश आला, वरून आदेश काय स्वतः दिला नाही, यांना राजकीय पाठबळ आहे. याच्यातून मला एक सांगायचंय की जर जिथल्या तिथं गोष्टी झाल्या असत्या तर ही घटना घडली नसती. घटना घडल्यावर सुद्धा बघा तुम्ही, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि आता परत अडीच महिन्यानं तोच घटनाक्रम चालू झालाय. जी गोष्ट पहिल्या दिवशी करायचीच नाही ती केली आणि अडीच महिन्यानं ती काढली. त्याच्यामुळं समजून घ्या मला काय म्हणायचे ते राज्यकर्ते सगळे जे काही उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, की आत्ता तरी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करा, जेणेकरून आमच्या बीड जिल्ह्याला न्याय भेटेल आणि आम्ही कुठंतरी तिथं सुखासमाधानानं जे काही राहिलेलं आयुष्य, आज देखील सगळं वातावरण भीतीयुक्त आहे, खूप भयानक पद्ध पद्धतीनं तिथं आहे आणि आम्ही कुठपर्यंत लढणार आहोत?
आम्हाला सगळ्या गोष्टीची एक खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे. यांचं खूप मोठं जाळं आहे गुन्हेगारीचं, खूप गुन्हेगारी वाढलेली आहे, त्याच्यावर प्रामुख्यानं सगळ्यांनी विचार करावा. मला जास्त काही बोलता येणार नाही, कारण का मी मला काल प्रश्न विचारला पत्रकारांना की हे तुम्ही तीन महिने कसं सावरलात, तर त्याचं उत्तर माझ्याकडे असं होतं की मी कुणाला सावरलं नाही, कुटुंबाला सावरलं नाही, या सगळ्या अठरा पगड जातीतील लोकांनी, सर्व धर्मीय लोकांनी, समाजाने कुठंतरी मला आम्हाला सावरलेलं आहे, म्हणून आम्हाला कुठंतरी लढायची, न्याय मागण्याची हिंमत होत आहे. तसेच तुम्ही आमच्यासोबत कायमस्वरूपी राहा, आमच्याकडून कुठलीही गोष्ट चुकणार नाही, आपणही चुकणार नाहीत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसा आहे, त्यावर आपण न्यायाच्या भूमिकेत आहोत. आपण न्याय मागून घेऊ आणि न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण अजून ज्या जिल्ह्यामध्ये काही प्रकार आहेत सध्या चालू, जेल प्रशासनानं काय काम केलंय, त्याच्यानंतर ही घटना घडल्यापासून राजकीय पुढाऱ्यांनी कुठं हस्तक्षेप केलाय, याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे देणार आहोत. ज्या गोष्टीचा हस्तक्षेप या प्रकरणात होतोय उपमुख्यमंत्री साहेब, त्या गोष्टी तुम्ही काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही, ह्याची शाश्वती मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो. तुम्ही सगळ्या ज्या घाणेरड्या गोष्टी आहेत त्या काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही याची मी खात्री तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो.
तर मंडळी, हे होते स्वर्गीय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख. संतोष देशमुख यांचा खूनच झाला नसता, ही घटनाच घडली नसती जर जर पोलिसांनी योग्य वेळेत योग्य पद्धतीनं योग्य कामं केली असती. खंडणी, खंडणीतून खून, टोळी, टोळी युद्ध या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांचा बळी गेलेला आहे. मंडळी, आवादा कंपनीमध्ये खंडणीसाठी आलेल्या टोळीने पुढे संतोष देशमुख यांचा खून केल्याची आरोप हा सध्या होतोय. वाल्मिक कराड, ज्याचं पहिल्यांदा नाव धनंजय देशमुख यांनी घेतलंय, तो सध्या जेरबंद आहे आणि तो जेरबंद आता झालाय, पण तो ज्या वेळेस मुक्त होता, तो ज्या वेळेस आपलं साम्राज्य चालवत होता, त्यावेळेस पोलिसांनी, यंत्रणेने, प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही. त्यावेळेस जर ही कारवाई झाली असती, त्यावेळेस गुन्हा नोंद झाला असता, तर स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्याच झाली नसती, असं यावेळेस भाऊ गमावलेल्या धनंजय देशमुख यांनी म्हटलं. तर मंडळी, घटना त्यांनी सांगितली ती तुमच्या लक्षातही आली असेल.
आवादा कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी आलेल्या या मंडळींच्या मुसक्या आवळण्यात आल्या होत्या. का? कारण ज्या वॉचमॅनला या खंडणी खोरांनी, खंडणी बहादरांनी मारण्याचा प्रयत्न केला किंवा मारलं, त्याच्या मदतीसाठी संतोष देशमुख त्या ठिकाणी पोहोचले होते. ते गेले, त्यांनी मदत केली, पण तो गुन्हा त्यावेळेस जर दाखल झाला असता, ज्या सुरक्षा रक्षकाने पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडलेला होता पण त्याचा गुन्हा दाखल करून घेण्यात आला नाही, त्यावेळेस जर तो गुन्हा दाखल झाला असता तर पुढे या टोळीच्या मुसक्या आवळण्यात आल्या असत्या आणि हा इतका भयंकर प्रकार घडलाच नसता. बर, गुन्हा का दाखल झाला नाही? तर गुन्हा दाखल न होऊ देण्याचं काम टोळीचा म्होरक्या कराड, वाल्मिक कराड हा गुन्हा दाखल होऊ देत नव्हता असा आरोप या व्हिडिओच्या माध्यमातून धनंजय देशमुख यांनी केला. बीड जिल्ह्यामध्ये कुणावर गुन्हा दाखल करायचा आणि कुणावर नाही करायचा हे वाल्मिक कराड ठरवत होता असा आरोप त्यांनी यावेळेस केलेला. तर मंडळी, तो गुन्हा जर दाखल झाला असता, वाल्मिक कराडने त्याच्या टोळीसाठी केलेला फोन पोलिसांनी धुडकावून लावला असता तर या गोष्टीच घडल्या नसत्या. पण ज्या गोष्टी घडल्या त्याला आता कोणीच काय करू शकत नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा जेलमध्ये आहे, विविध आरोप त्यावरती केले जातात. आत्ताच दसरा मेळावा पार पडला आणि या दसरा मेळाव्यामध्ये एका व्यक्तीने वाल्मिक कराडचे पोस्टर झळकवले आणि एवढंच नाही तर वाल्मिकांना आमचं दैवत आहे, वाल्मिकांना किती मोठा समाज कार्यकर्ता आहे, एक एक मदत वाल्मिकांनासाठी, एक मदत स्वाभिमानासाठी, एक मदत आपल्या अस्मितेसाठी, अशा आशयाची वाक्य लिहून काही फोटो शेअर करण्यात आला, ज्याच्यावरती मुंडे बंधू भगिनींचं देखील फोटो होते आणि खाली चक्क क्यू आर कोड देण्यात आले. मदत करा, अन्नाला बाहेर काढण्यासाठी मदत करा, अशा आशयाची वाक्य त्यावरती लिहिण्यात होती आणि ते क्यू आर त्यावरती टाकण्यात आलेले होते आणि त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून समाजाकडनं मदत मिळवली जात होती. आता या गोष्टीला पंकजा मुंडे आणि गडाच्या ट्रस्टने मात्र विरोध केलेला आहे. ज्या कोणी हा प्रकार केलेला असेल त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी असे निर्देश देखील देण्यात आले आहे. परंतु वाल्मिक कराडचा हा सगळा इतिहास सांगत असताना धनंजय देशमुख मात्र भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.